श्रावण चालू झाला आहे. श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायणाची पूजा आपण प्रत्येकजण आपापल्या घरी यथाशक्तीप्रमाणे करून घेतो. मग त्या श्रावण सत्यनारायणाच्या पूजेसाठी आपण प्रसाद आज बनविणार आहोत. तर त्यासाठी थोडं काजू घ्या आणि एक वाटी साखर घेतली आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. हा रवा एकदम बारीक असा रवा आहे आणि मनुके, विलायची आणि केळ घेतलेला आहे आणि त्याबरोबरच तूप. मी इथे दूध न घालता पाण्याचा वापर करणार आहे. कढईमध्ये पुरेसं तूप घाला. मी इथे एक वाटी रव्यासाठी किमान पाव वाटी तूप घेतलेलं आहे. ते तूप छान गरम करून वितळून घ्यायचं आहे. वितळून घेतल्याच्या नंतर यामध्ये आपण रवा घालूयात. रवा एकदम बारीक आहे, तुम्ही एक वेळा छान स्वच्छ करून चाळून घ्या. थोडंसं जाडसर असलं तरी चालेल. ह्या रवा एकदम बारीक असा आहे. ते एकदम छान असं मंद आचेवर आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता रव्याचं स्ट्रक्चर एकदम असं वाळू असते ना आपली, त्याप्रमाणे आलेलं आहे. किंचित आपण कढईमध्ये पळी फिरवताना सुद्धा आवाज पण येतोय आणि सुगंध पण खूप छान येतोय. रवा एकदम छान भाजला गेलेला आहे. बुडाला न लागू देता मंद आचेवरती रवा भाजून घ्या. त्यानंतर ज्या वाटीने आपण रवा घेतला होता त्या वाटीने मी इथे 2.5 वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. ते पाणी गरम करून घ्यायचं. अगोदरच बाजूला ठेवून द्या. रवा भाजूपर्यंत पाणी गरम होतं. ते पाणी यामध्ये घालून छान असं पळीने ढवळत मिसळून घ्या, जेणेकरून कोणत्या गुठळ्या तर होत नाहीत, कारण यामध्ये तूप भरपूर प्रमाणात घातलेलं आहे. छान मिसळून घेऊन यावरती झाकण ठेवून थोडीशी वाफ काढून घ्या. लक्षात ठेवा, गॅसचा फ्लेम एकदम कमी ठेवा. तुम्ही इथे पाहू शकता रवा छान फुललेला आहे आणि त्याबरोबर एकदम सॉफ्ट पण झालेला आहे. आता यामध्ये इथे मी साखर वापरून प्रसाद बनवत आहे म्हणून साखर घातलेली आहे. तुम्ही जर गूळ वापरत असाल, तुम्हाला जर गूळ घालायचा असेल तर जेव्हा आपण पाणी गरम करतो ना तेव्हा त्यामध्ये गूळ घालायचं. पाणी उकळल्याच्या नंतर ते चाळणीने चाळून घ्या. त्यानंतर यामध्ये ॲड करा, कारण गुळामध्ये अनेक वेळा कचरा, क्रम्स, काही वाळूचे कण असतात, मग ते तसंच घातल्यामुळे ते रव्यामध्ये मिक्स होऊन दाताखाली येऊ शकतं. त्यासाठी जेव्हा आपण प्रसादासाठी पाणी ठेवतो तेव्हा त्या पाण्यामध्ये गूळ घालून उकळी आल्याच्या नंतर चाळणीने चाळून ते पाणी यामध्ये घालून घेऊ शकता. छान मिसळून घ्यायचं. साखर घालून एकदम मी ते तुम्ही पाहू शकता छान मिसळून घेतले. रवा एकदम छान फुलल्या गेलाय, कारण आपण जितकं छान भाजला जातो रवा तेवढं छान फुलतो. एकदम दुप्पट प्रमाणात फुललेला आहे. परत एक वेळा झाकण ठेवून थोडीशी वाफ काढून घेते, जेणेकरून साखर बी पूर्ण वितळून जाईल आणि रव्यामध्ये छान मिक्स झाली.
त्यानंतर इथं मी अर्धेच केळ घेतलेला आहे. तुम्ही एकही पूर्ण छान बारीक असं कट करून घेऊ शकता. त्याबरोबरच थोडीशी विलायची घातली. मी इथं विलायची सोलून घेतली आणि तसेच त्याचे काळे दाणे घातलेले आहे. तुम्ही वाटून घेऊन त्याची पावडरही घालू शकता. त्याबरोबरच काजू आणि थोड्याशा मनुका तुपामध्ये परतून घेतल्या होत्या, ते यामध्ये घालून आता हे पूर्ण छान मिसळून घ्या. तुम्ही जर केशर घालत असाल तर ते दूधसुद्धा यावेळा इथे टाकून घेऊ शकता. थंड झाल्याच्या नंतर नैवेद्यासाठी प्रसाद म्हणून आपण सत्यनारायणच्या समोर हा प्रसाद ठेवूयात.